आपल्या इथे एखादा पैलवान किंवा जिममध्ये जाणारा माणूस पण त्याची बॉडीचे प्रदर्शन करत असेल तर आपली नजर त्याच्यावरून हटत नाही. विचार करा, हेच काम जर महिला बिल्डरने केलं तर, आणि त्यात ही ती वधू झाल्यावर. असंच झालं सुद्धा आहे. कोण आहे ही महिला? व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हायरल व्हिडिओमध्ये वधू तिच्या हातांना तेल लावताना दिसत आहे. नंतर जेव्हा तिने तिचे स्नायूचे प्रदर्शन केलंय, लोक आश्चर्यचकित झाले. लोकांना विश्वासच बसू शकणार नाही की हा एका मुलीचे शरीर आहे. व्हिडिओमध्ये ती पारंपरिक वधूसारखी भारी दागिन्यांसह सजली आहे, परंतु तिच्या मजबूत शरीरयष्टीवरून तिची मेहनत आणि तिचे त्याविषयी असलेले समर्पण नक्की दिसून येते. आता केवळ पुरुषच नाही तर महिला देखील बॉडी बिल्डिंगच्या जगात स्वतःची ओळख निर्माण करत आहे. या संदर्भात सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बॉडी बिल्डर वधू कोण आहे तर ते बघू चला. वधूचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओतील वधूचे नाव आहे चित्रा पुरुषोत्तम. चित्रा ही कर्नाटकातील एक लोकप्रिय बॉडी बिल्डर आहे, जिने अनेक राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्पर्धा जिंकल्या आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने Miss India Fitness and Wellness, Miss South India, Miss Karnataka, Miss Bengaluru आणि मिस म्हैसूर वोडेयार या खिताबाने तिला गौरवण्यात आलेले आहे. याशिवाय इंस्टाग्रामवर तिचे भरपूर व्हिडिओज आहे. चित्राचे इंस्टाग्रामवर 1,26,000 फॉलोअर्स आहे. तिच्या रील्सला लाखोमध्ये व्ह्यूज येतात आजच्या काळात. बॉडी बिल्डर वधूला पाहून अनेकांना बसलाय धक्का. त्यावर व्हिडिओवर युजर्सने केलेले आहे कमेंट. कमेंट्स करत अनेक कोणीतरी लिहिले आहे, संपूर्ण सासरचे घर घाबरले असेल. तर कोणीतरी म्हटले, या सुनेला गळ्यातील दागिन्यांसह पदके असायला हवी. दुसऱ्या एका वापरकर्त्याने असा टोमणा मारला आहे की जर तिच्या सासू किंवा वहिनीने तिला टोमणे मारण्याचा प्रयत्न केला तर ती तिचे शरीर दाखवेल आणि सर्व जणांना गप बसवेल. तर अनेक युजर्सकडून याला अभिमानाची गोष्ट असल्याचे म्हटले आहे. एका वापरकर्त्याने लिहिले, घाबरण्याची गरज नाही, मुलीने इतके उत्तम शरीरसृष्टी निर्माण केले आहे याचा अभिमान घरच्यांना बाळगण्याची गरज आहे. तर खरंच एवढी बॉडी बनवण्यासाठी खरंच खूप मेहनत लागते, त्यामागे खूप आत्मसमर्पण करावे लागते. तुम्हाला काय वाटते याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ पण लाईक करून टाका.